अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे या सर्वांना प्रथमतः मी नमन होतो. आजच्या या प्रभाग क्रमांक 3च्या कोपरा सभेसाठी उपस्थित असलेले तुमच्या आमच्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती आणि आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले युवकांचं आशास्थान म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर बाबा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या फलटण नगरपालिकेच्या माजी नगरसेविका श्रीमंत सुभद्राताई नाईक निंबाळकर, ज्यांच्या प्रचारासाठी आपण उपस्थित आहोत. महाराज साहेब, मला आनंद वाटला की या ठिकाणी या प्रभागामध्ये खऱ्या अर्थाने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी या दोन्हींना या ठिकाणी तिकीट दिलेले आहे, त्या भोसलेताई आणि ननावरेताई, आणि ज्यांच्यासाठी आपण नगराध्यक्ष पदाचा जे उमेदवार आपले आहेत ते ॲडव्होकेट श्रीमंत अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर यांच्या या निवडणूक प्रचारासाठी आज सभा आयोजित केली आहे. मी सगळ्यांचे नावं महाराज साहेब घेऊ शकतो, कारण आमचं ह्या गल्लीतच राहणं येणं जाणं आहे, वेळेचा अभाव आहे. येत्या 20 डिसेंबरला मतदान करताना आपल्याला अत्यंत विचारपूर्वक मतदान करायचं आहे, कारण एका बाजूला आमचा शहर प्रमुख निलेश तेलकडे एवढं धडाडीचं भाषण करतो, मी आज पहिल्यांदा ऐकलं. अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने मुद्दे मांडले. येत्या 20 तारखेला मतदान करायला आपण जाणार आहे, त्यावेळेस एक विचार मनामध्ये आणणार की एका बाजूला म्हणतात की 30-30 वर्ष या शहरामध्ये काय झालं, 30-30 वर्ष या तालुक्यामध्ये काय झालं. थोडंसं मागोसा घेतला तर 1995 साली महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता येऊ होत होती. 21 आमदारांचं संख्याबळ कमी पडत होतं. त्या 21 आमदारांचं नेतृत्व हे आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी केलं. ते कशासाठी केलं?
त्यांनी 21 आमदार घेऊन मला मंत्रीपद पाहिजे, मला काय पाहिजे ही भावना त्यांची नव्हती. पण या तालुक्यातली अनेक गावं ही दुष्काळात होरपळतायत, पाणी पाणी करून ओरडतायत. आपल्या भागातली लोक मुंबईमध्ये लोखंडी जत्त्यामध्ये गोदीमध्ये काम करतायत. या सगळ्यांच्या भावना रामराजे साहेबांनी लक्षात घेतल्या आणि त्या सरकारला आम्ही पाठिंबा देतो, पण आमचे सिंचनाचे प्रकल्प चालू झाले पाहिजेत, पाणी आमच्या लोकांना आलं पाहिजे, म्हणून कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना करायला भाग पाडलं ते रामराजे साहेबांनी भाग पाडलं. तत्कालीन त्या काळातले मुख्यमंत्री आदरणीय शिवसेनेचे मनोहरपंत जोशी असतील, बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी फलटणमध्ये कृष्णा खोऱ्याची स्थापना मुधोजी क्लबच्या ग्राउंडवर झाली. अनेक रखडलेले सिंचनाचे प्रकल्प होते, ते प्रकल्प चालू झाले. पाणी आलं, पाणी आल्यामुळं शेतकरी सुधारला, शेतकरी सुधारल्यामुळं व्यापारपेठ भरली, कारखाने चांगल्या पद्धतीने चालायला लागले. दुसऱ्या बाजूला औद्योगिक विकासाच्या बाबतीत बोललं जातं की औद्योगिक विकास कुठला केला नाही. औद्योगिक विकास कसा केला नाही? कमिन्स सारखी कंपनी आल्यामुळं निदान ह्या फलटण शहरातली व्यापारपेठ भरली, व्यापारपेठ चांगल्या पद्धतीने कामाला लागली, कारखाने चांगल्या पद्धतीने चालायला लागले. त्यामुळे चुकीचा नरेटिव्ह पसरला जातोय. माझी एकच विनंती आहे की नगर परिषदेची निवडणूक ही रामराजेंच्या विचाराची निवडणूक राहिली पाहिजे, कारण त्यांनी या शहरासाठी भरपूर केलेले, या तालुक्यासाठी भरपूर केलेले. हे सांगायला आपण कुठतरी कमी पडतोय. हे सांगितलं पाहिजे, हे लोकांपर्यंत नेलं पाहिजे. येत्या 20 डिसेंबरला मतदान केंद्रावर मतदान करायला जाचाल त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या योजना सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीसारखी अतिशय उपयोगी योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली. आता भांडी वाटपाचा मध्ये जो कार्यक्रम झाला तो बांधकाम कामगारांची योजना कोणाची? ती सरकारची. ती कोणी स्थापन केली? एकनाथ शिंदे साहेबांनी. ही भांडी कोणाच्या घरची नाहीयेत, ही भांडी ही योजना सरकारची योजना आहे आणि ही सरकारची योजना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची योजना आहे. आपण आजारी पडला, कुठल्या दवाखान्यात गेला तर मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आहे, तो खितपत काढला होता मागच्या काळाच्या सरकारमध्ये, पण अतिशय चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ लोकांना मिळतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने 24 तास दवाखाने चालू झालेले आहेत. फलटणमध्ये सुद्धा त्या शिंगणापूर रस्त्याला तो दवाखाना चालू आहे. अशा अनेक योजना कार्यान्वित केल्या, वयोश्री योजना असतील, अनेक योजना आहेत, बोलण्यासारख्या खूप योजना आहेत. त्यामुळं येत्या 20 डिसेंबरला ज्यावेळेस तुम्ही मतदान केंद्रावर जाताल त्यावेळेस एकच मनामध्ये विचार आणा की एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी, शंभूराज देसाई साहेबांच्या पाठीमागे उभा राहण्यासाठी, शरद कनसे साहेबांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी आणि रामराजांचा विचार कायमस्वरूपी या शहरात ठेवण्यासाठी श्रीमंत अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर यांचं निवडणूक चिन्ह आहे धनुष्यबाण, भोसलेताईंचं निवडणूक चिन्ह आहे धनुष्यबाण आणि ननावरे ताईंचं निवडणूक चिन्ह आहे धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणापुढचं नेमकं बटन दाबा आणि शिवसेनेची सत्ता या नगरपालिकेवर आणा आणि भगवा झेंडा फडकवा, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.